सर्वांना शुभ सकाळ. श्रीनाथ केसरी मैदानाला सुरुवात झाली, परंतु नेटवर्कचा काही प्रॉब्लेम होतो, त्या कारणापायी आपल्याला गट क्रमांक एक ते चारचा निकाल समजला नाही. परंतु चारपासून पुढे निकाल आपल्याला माहीत झालेत. तर कोणकोणते नंदी गटपास झालेत आणि आपली जागा बाईकसाठी मिळवली आहे ते तुम्हाला या व्हिडिओद्वारे समजतीलच. सर्वप्रथम गट क्रमांक चारमध्ये बत्तीस शिरालाकरांचा स्पायडर आणि सैराट हे गाडीसाठी पात्र झालेत आणि गट क्रमांक पाचमध्ये अमर फालके यांचा शिवा आणि पिस्टन हे नंदी मात्र गट क्रमांक पाचमध्ये गाडीसाठी पात्र झालेत. गट क्रमांक सहाचा निकाल पेंडिंग देण्यात आला आहे मित्रांनो. गट क्रमांक सातचा निकालमध्ये पिस्टन बावीस अकरा होता, तो निकालसुद्धा पेंडिंग आहे, त्याचा निकालसुद्धा थोड्या वेळात आपल्याला समजेल. गट क्रमांक सहामध्ये मित्रांनो कैलासराव आणि रावण होता, सुंदररित्या गाडी पळाली, ती गाडीसुद्धा आपल्याला गाडीसाठी पात्र झालेली समजते. आणि गट क्रमांक नऊमध्ये अर्जुन होता आणि गट क्रमांक दहामध्ये होता सुंदर तलेगावकरांचा सुभेदार, ही गाडीसुद्धा चांगली पळाली आणि आपली जागा बाईकसाठी मिळवली आहे.